नमस्कार, वैदिक विश्व या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत.
साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग सदोतीस. शकटासूर वध. ज्या खोलीत कृष्णाला पाळण्यात झोपवले होते त्या खोलीत शेतकरी आपल्या घराच्या ओट्यावर छकड्याचा मूळ साचा ठेवतात तसे नंदाघरी आढ्यावर एक छकडा ठेवला होता. छकड्याला संस्कृतमध्ये शकट म्हणतात. त्या शकटाला दोर बांधून कृष्णाचा पाळणा बांधला होता. आता कृष्ण बालकाला एकटाच पाहून कंसाचा दूत असलेल्या त्या शकटात एकदम जीव संचारला. त्याने पाळण्यात झोपलेल्या कृष्णाला आपल्या भाराखाली दाबण्याचा प्रयत्न केला. भगवान कृष्णाने शकटाचे विकट कारस्थान ओळखले व आपल्या लाथेने त्या शकटासुराला खाली पाडून त्याचा चक्काचूर केला. भोळ्या भाबड्या भक्तांना या कथेत खरोखरच एक शकटासूर नावाचा राक्षस त्या लाकडी शकटातून म्हणजे छकड्यातून उत्पन्न होऊन भगवान बाळकृष्णाला मारण्याचा प्रयत्न करतो असे मनोमन वाटते. आपण या शकटासुराचा अर्थ समजून योगमार्गात आणखी अग्रेसर होण्याकरिता काय करावे लागते याचे रहस्य पाहूया. वैदिक वाङ्मयात संसाराला शकट म्हणतात. मराठीत सुद्धा आपण संसाराला गाडीच म्हणतो. संसाराची ही गाडी म्हणजे शकट पार करायला इतकी कठीण असते की जवळजवळ सर्वच साधक असल्या संसार शकटाच्या ओझ्याखाली दबले जाऊन नाश पावतात. अनेक प्रकारची संकटे येत असतात, परंतु ज्याला भगवान श्रीकृष्ण व्हायचे आहे अशा श्रेष्ठ साधकाला आपल्या नष्ट करणाऱ्या या संसाररूपी शकटाला म्हणजे शकटासुराला लाथेने खाली दाबून त्याचा वध करून स्वतःला सुरक्षित ठेवावे लागते. अर्जुन वृक्षाचे उन्मूलन. प्रथम कथा पाहू. कृष्ण आता चालण्याइतका मोठा झाला होता, पण खेळण्याऐवजी कृष्ण फार खोड्या करीत असे. म्हणून घरच्या एका लोखंडी उखळीला यशोदेने कृष्णाला दोरीने बांधून यशोदा कामानिमित्त बाहेर गेली. घरी येऊन पाहते तो बाळकृष्ण घरी नाही. धावत अंगणात जाते आणि पाहते की कृष्णाने लोखंडाच्या उखळीसकट अंगणात जाऊन अगदी जवळजवळ लागून वाढलेल्या दोन अर्जुन वृक्षामधून जाता जाता स्वबलाने लीलया त्या अर्जुन वृक्षांनाच उन्मळून खाली पाडले. यशोदा हे पाहून थक्क झाली. मोठ्या मोठ्या मल्लांना जे शक्य नाही ते या चिमुरड्या बालकाने लीलया करून दाखवले. ते अर्जुन वृक्ष कंसाचे राक्षसदूतच होते. बरा तो कंस व बरे त्याचे राक्षस की जे वृक्ष काष्टाचे रूप घेऊन कृष्णाला मारण्याकरिता उद्यमशील असतात. हे अर्जुन वृक्ष म्हणे कुबेराचे पुत्र होते आणि ते शापाने अर्जुन वृक्ष बनले होते. आता आपण कथेतील साधना रहस्य पाहूया. आपल्या शरीरात इडा व पिंगला नामक दोन योगनाड्या असतात. इडा पिंगला नाड्यांवर नियंत्रण आणून सुषुम्ना नाडीत प्रवेश केलाविना योगी उच्च धारणायुक्त बनू शकत नाही. हेच ते अर्जुन वृक्ष.
आता इडा पिंगलांना व्यासांनी अर्जुन वृक्षाची उपमा देऊन त्यांना धनेश कुबेराचे पुत्र का म्हटले आहे यातील रहस्य पाहू. इडा पिंगला या शक्ती व प्रेरणा देणाऱ्या योगनाड्या आहेत. प्रेरणा देणाऱ्या अवस्थेला वेदात अर्जुन म्हटले आहे, म्हणून या योगनाड्यांना व्यासांनी अर्जुन वृक्ष म्हटले आहे. आता ते वृक्ष कुबेरपुत्र कसे? साधारण योग्याला केवळ सुरुवातीच्या काळात इडा पिंगला नाड्यांवर संयम ठेवता आल्यास आपण योगमार्गातील काय पण प्रचंड संपत्ती प्राप्त केली असे गर्वाने वाटत असते. असल्या गर्वयूप कुबेरपुत्र संपत्तीचा साधकाने आपल्या उखळीने नाश करायला हवा. उखळी का? तर उखळीत धान्याप्रमाणे गर्ववृत्तीचे कंदन करता येते अशी ती बहारीची कथा आहे. सूर्यचंद्र नाडी हा विषय शिवस्वरोदय शास्त्रात विस्तृतपणे आला आहे. विधायक संगीत व अचूक भविष्य सांगण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. आता इथे एवढा उल्लेख पुरे. वेदांमध्ये प्रेरक शक्तीला अर्जुन व अर्जुनी अशा दोन्ही शब्दांनी गौरविले आहे. भगवान श्रीकृष्ण सखा वीर अर्जुन हाच प्रेरक शक्तिस्रोत असून कृष्णलीलेतील प्रेरक योगनाड्या मानलेले दोन अर्जुन वृक्ष हेच होत. पूतना मावशी. आता आपणास स्पष्ट झाले आहे की कंस नावाचा कोणी बाह्य राक्षस नसून आपल्यातीलच वाईट विरोधी वृत्तीच होत. असल्या वृत्ती आपल्यातच असतात, म्हणून कंसाला कृष्णाचा मामा दाखविला आहे. याच कंसाने पूतनेला कृष्णवधाकरिता म्हणजे खऱ्या अर्थाने योग्याच्या समाधी अवस्थेचा भंग करण्याकरिता पाठवले. तीही कंसाप्रमाणे कृष्णाची मावशी बनून आली. चांगली धष्टपुष्ट आणि देखणी अशी पूतना मावशी होती. तिने आपल्या स्तनात म्हणे विष भरून आणले होते. ही साधी गोष्ट आहे की शरीरातील कोणत्याही अवयवात विष भरले तर त्या व्यक्तीलाच विषबाधा झाल्याशिवाय राहणार नाही. विष भरून आलेली पूतना कृष्णाला आपले विष पाजण्याऐवजी रस्त्यातच मरून पडली असती. पूतनेने दूध पाजण्याकरिता कृष्णाला जवळ घेतले. थोड्याच वेळात भगवान गोपाळकृष्णाने तिच्या स्तनातील विष व सर्व रक्त पिऊन तिचे प्राणकर्षण केले आणि पूतना मरून पडली. पूत या संस्कृत शब्दाचा काय अर्थ आहे हे कळल्यावर पूतनेचा वध प्रत्येक साधकाला करावाच लागतो असे लक्षात येईल. पूत शब्द मनःपूतम समाचरेत व गीतेतील श्लोकात त्रैविद्या मा सोमपाः पूतपापा यज्ञैरिष्टा स्वर्गती प्रार्थयन्ते, श्लोक वीस अध्याय नऊ. येथे पूत याचा स्पष्ट अर्थ पवित्र झालेले, शुद्ध झालेला असा होतो. पूत शब्दापासून पूतना हा स्त्रीलिंगी शब्द आला आहे. पूतना म्हणजे विशिष्ट कर्म केले वा होऊ दिले म्हणजे आपण आता पवित्र झालो अशी भावना ठेवणे होय. आपण अमुक प्रकारचे जीवन जगत आहोत की जे कर्म आपल्याला पूर्ण पवित्र करीत आहे असे मनाला पुष्ट करणारे विचार साधकाच्या मनात साधना मध्यंतर काळात असतात. साधनेत ज्या अनुभूती येतात त्यात सर्व असून आता आपल्याला इति कर्तव्यता काही उरली नाही, आपण पवित्र झालो असा अहंभाव चित्तात उत्पन्न होऊन त्या अहंभावाचे पान करून स्वतःचे जीवन धन्य समजण्याकडे साधकाची प्रवृत्ती होत असते. ज्या साधकाला समाधी अवस्था प्राप्त करायची आहे त्याने या अवस्थेच्याही पलीकडे गेले पाहिजे. आपल्याच वृत्ती मावशीचे हे स्तन विषमय असतात हे श्रेष्ठ साधक ओळखत असतो आणि कृष्णाप्रमाणे वृत्ती मावशीचे विषमय दूधच नव्हे तर तिचे पोषण करणारे रक्त व धारण करणारे प्राणसुद्धा कर्षण करून कृष्ण साधक पूतनारूप वृत्ती मावशीला मारतो आणि आपली साधना पूर्ववत चालू ठेवतो. पूतना वधाचा असा दिव्य अर्थ आहे.
भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.